सरांनी 1,20,000त गाडी मिळते तुम्हाला.
Company fitted CNG sir,
2.25 लाखात अल्टो, टेन्शन फ्री गाडी. बरोबर.
2018 manual with sunroof. तर 3.25 लाखात आपण
सेंट्रो 1,80,000त देतो.
2 लाखाच्या रेंजमध्ये ही गाडी मी तुम्हाला देणार फक्त 3,35,000ला
5.25 लाखात घेऊन जावा डिझेल गाडी मोबिलो.
आहे, 2,25,000 रुपयाला. 25 ते 40 हजार रुपये भरायचे आणि गाडी घेऊन जायची. क्वालिटी घ्यायची असेल तर प्राइस तर आपल्याला भरावंच लागेल.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्व? माझं नाव जयदीप जाधव, स्वागत आहे Marathi Auto Tech. तर मित्रांनो, स्टॉक मागे बघत असाल आणि तुम्हाला समजलं असेल आज आपण कुठे आहोत. आणि आज आपण आहोत ट्रेंड्स कार वाशी नवी मुंबईमध्ये, जिथे तुम्हाला क्वालिटी कंडिशनमध्ये गाड्या मिळतात, बेस्ट कंडिशनमध्ये आणि प्राईससुद्धा जबरदस्त असते. आणि त्याहून मित्रांनो, आता गणपती गेलेले आहेत, आता दसरा, दिवाळी आणि नवरात्री सुरू होणार आहे आणि त्यासाठी खास आज आपण हा व्हिडिओ शूट करतोय फक्त तुमच्यासाठी. तर इकडचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. तर ट्रेंड्स कारचे आपले ओनर आहेत राजेश सर. नमस्कार सर, कसे आहेत तुम्ही?
नमस्कार जयदीप भाऊ, जय माता दी. नवरात्रीचे आज आगमन होत आहे सर.
बरोबर सर,
आता म्हणजे जसा नेहमी आपला असतो की नवीन सण आहे तर आपला पण सर व्हिडिओ यायलाच पाहिजे. त्या हिशोबाने नवीन स्टॉक सोबत आज आपण आलो आहोत.
एक्झॅक्टली,
पुढे दसेरा, 8 दिवसात दसेरा पण येणार आहे.
एक बरोबर.
तर ज्या व्ह्युअर्सची इच्छा असेल गाडी घ्यायची, दसेराच्या सणाला आपण आपल्या घरी म्हणजे लोखंड घ्यावं, तर त्या हिशोबाने आज आपण हे शूट करत आहोत.
नक्की नक्की, बरोबर,
पुढे दिवाळी पण आहे. या जण सण तुम्ही मिस केले तर सर आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
नक्की करा.
पुढच्या दिवाळी धनतेरसला आपण तुम्हाला गाडी देऊ. सर्वात पहिली गाडी सर, कमी बजेटमध्ये ज्यांची गाडी घ्यायची इच्छा असेल त्यांना आपण आज ही सेंट्रो त्यांच्यासाठी आपण आणून ठेवलेली आहे. 2006ची आहे, 2027पर्यंत ग्रीन टॅक्स पासिंग भरलेली गाडी, फक्त आणि फक्त जयदीप भाऊ 1,20,000मध्ये.
अच्छा, चला, पहिल्याच बॉलमध्ये सिक्स मारलाय सरांनी. 1,20,000त गाडी मिळते तुम्हाला फोर व्हीलर.
ते पण सर गाडीची कंडिशन आपण बघू शकतात, एक नंबर गुड कंडिशन आणि वेल मेंटेन.
आणि सहाची गाडी तर सहाची गाडी वाटतच नाही. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही या कमी बजेटमध्ये गाडी चांगल्या कंडिशनमध्ये पाहिजे तर ती गाडी घेऊन जाऊ शकता. स्विफ्ट डिझायर.
सर्वांची लाडकी न्यू शेपमधली स्विफ्ट डिझायर, 2013 मॉडेल, फक्त 38,000 किलोमीटर जेन्युन चाललेली, क्लास कंडिशनची गाडी.
हां, अच्छा,
नंबर पण VIP आहे, 3818 आहे गाडीचा नंबर. या गाडीची पण जी प्राइस आज आपण सणाच्या हिशोबाने जी आपण ठेवलेली आहे ती आहे 3,75,000 रुपये.
ओके. चला, फक्त
3,75,000मध्ये फक्त तुम्हाला 25 ते 40 हजार रुपये भरायचे आणि गाडी घेऊन जायची आहे.
बरोबर 3,75,000 13ची स्विफ्ट डिझायर आहे. Honda city
last comment सेक्शनमध्ये जयदीप भाऊ असा होता की सनरूफमध्ये काय द्या.
सनरूफ, आता सनरूफ आहे.
आपल्याकडे सनरूफमध्ये लास्ट व्हिडिओला पण दोन गाड्या होती, आपल्या व्ह्युअर्सनी ती गाड्या परचेस केली, त्यांना पण बरंच म्हणजे कॉंग्रॅच्युलेशन आहे त्या गाडी संदर्भात.
हां, मजा आली.
आता आपल्याकडे या व्हिडिओमध्ये पण 2-3 सनरूफवाल्या गाड्या आहेत.
पहिली गाडी आपल्याकडे जी अवेलेबल आहे ती होंडा सिटी आहे, 2016ची, ऑटोमॅटिक टॉप लाईनमध्ये.
हां, ओके,
आता ऑटोमॅटिकमध्ये सगळ्यांच्या म्हणजे रिक्वायरमेंट असते की ऑटोमॅटिक आम्हाला द्या. तर ही ऑटोमॅटिकमध्ये टॉप लाईन व्हेरियंट आपल्याकडे अवेलेबल आहे, CVT automatic top line VX.
बरोबर. आणि CVT transmission आहे. अच्छा, VX, बरोबर, सनरूफमध्ये.
ह्याची जी प्राइस रेंज आहे जयदीप भाऊ, आपली 6.25 लाख रुपये आपल्या व्ह्युअर्ससाठी आज आपण ठेवली आहे.
हां,
फक्त आपल्याला 50,000 रुपये द्यायचे आणि गाडी घेऊ शकतात आपण. फक्त तुमच्या सिबिल स्कोर 700+ पाहिजे.
चला, एक्झॅक्टली ऑटोमॅटिकमध्ये होंडा सिटी पाहिजे सनरूफमध्ये, तर तुम्ही ही गाडी नक्की कन्सिडर करू शकता.
अशीच सेम माझ्याकडे ऑटोमॅटिकमध्ये होंडाची जॅझ पण 16ची मॉडेल आहे.
ओके,
जर या बजेटपर्यंत आपण नाही पोहोचू शकत तर आपल्याकडे 5.25 लाखाच्या रेंजमध्ये 2016ची ऑटोमॅटिक जॅझ पण अवेलेबल आहे.
हां, अच्छा, तर ते ऑप्शन सुद्धा आहे, नक्की तुम्ही कन्सिडर करू शकता आपल्या बजेटनुसार. आता रेनॉल्ट क्विड क्लाइंबर आहे.
सर, एक क्लाइंबर आपण दाखवू पुढे. माझ्याकडे 2-3 गाड्या येणार आहे. ही गाडी माझी ॲक्च्युली सोल्ड आउट झालेली आहे.
अच्छा,
फक्त 250 किलोमीटर चाललेली गाडी होती.
बरोबर.
आपले सर ॲक्च्युली व्ह्युअरच आहे यूट्यूबचे, राजेंद्र सर म्हणून आहे, त्यांनी सरांनी परचेस केली.
अच्छा, धन्यवाद धन्यवाद,
सर, तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन आहे. गाडी डिलिव्हरी नवरात्रीमध्ये तुमचा पहिला दिवस ही वेटिंग करते आता डिलिव्हरीसाठी.
खूपच छान, खूपच छान.
तर याची डिटेल आपण नाही देत आहोत, डिटेल आपण देऊन देऊ, कारण आपल्याकडे अशी दोन गाड्या मॅन्युअलमध्ये आणि ऑटोमॅटिकमध्ये येणार आहे. 19ची गाडी आहे, 3,90,000, 4 लाख रुपयाच्या रेंजमध्ये आपल्याकडे गाडी अवेलेबल असणार.
ओके, तर क्विड आपल्याकडे येणार आहे दोन, आणि ही होती लास्ट व्हिडिओमध्ये आपण दाखवली होती आणि चालली होती फक्त 250 किलोमीटर मध्ये.
हां, ब्रँड न्यू कंडिशन, सीटची प्लास्टिक नाही उतरली होती सर.
प्लॅस्टिक पण उतरलेलं नाही आहे गाडीचं. आणि राजेंद्र सरांनी आपलं डोकं चालवलं, पैसे वाचवले आणि सरांकडे आले गाडी घेण्यासाठी.
<laughs> आणि सेकंड हँड कडे
तर असंच डोकं तुम्ही वापरा. एस क्रॉस आहे सर.
सर, एसक्रॉस डिझेलमध्ये म्हणजे एकदम क्लास प्रोडक्ट आपण म्हणू शकतो.
अच्छा, डिझेल आहे, क्लास प्रोडक्ट आहे, बरोबर, एक्झॅक्टली,
नेक्साचा व्हेरियंट आहे. नेक्सा म्हणजे एक लेवल अप आपण म्हणतो याला.
बरोबर.
2016, 47,000 किलोमीटर चाललेली जेन्युन. याच्याची म्हणजे आपली प्राइस रेंज आहे ती 5,90,000 रुपयाच्या रेंजमध्ये आपली क्लोजिंग प्राइस आहे. फक्त 40 ते 50 हजार रुपये आपल्याला डाऊन पेमेंट भरून बाकी आपण याच्यावर पण आपण लोन करून प्रोव्हाइड करू शकतो.
चला चला, 16ची एस क्रॉस आहे डिझेलमध्ये आणि 25चं मायलेज देते सर ही गाडी. अशी गाडी आहे, नक्की कन्सिडर करावी. मोबिलो,
सेम त्या टाईपची सर आणखीन एक 7 सीटरमध्ये डिझेल आपल्याकडे अवेलेबल झाली आहे आज.
अच्छा, डिझेल आहे, ओके,
2014चा मॉडेल आहे, 74,000 किलोमीटर जेन्युन चाललेली. हिची पण जयदीपा आपण प्राइस रेंज जी आज आपण ठेवलेली आहे 5.25 लाख रुपये, 5,25,000.
हां, चला, 5.25 लाखात घेऊन जावा डिझेल गाडी मोबिलो. डिझेलमध्ये अजून एक काय ऑप्शन बघू शकता, XUV 500.
दोन व्हिडिओ पासना Sir आम्ही कमेंटवर नेहमी बघत होतो. एक तर वस्तू आम्ही नेहमी बघतोच की sir, price is too high.
हां हां,
Sir, quality घ्यायची असेल तर प्राइस तर आपल्याला भरावंच लागेल.
बरोबर, हां,
सर्टिफाईड गाडी आहे, वेल मेंटेन आहे, ओरिजिनल आहे आणि जेन्युन किलोमीटर असेल.
एक्झॅक्टली. हीच खासियत आहे ट्रेंड्स कारची. म्हणून आज आपण म्हणजे नेहमीच आपण इथे शूट करतो जेणेकरून आपल्या कस्टमरला काही पुढे इश्यू होऊ नये म्हणून. XUV 500 आहे सर आता.
सर, XUV 500 W10, सर्वांत top model, सर्वात टॉप मॉडेल, 2018, Manual with sunroof, button स्टार्टवाली गाडी आहे.
अच्छा, top end variant, हां, बरोबर, हां, अच्छा, बरोबर बरोबर सर.
8,75,000 रुपीजच्या रेंजमध्ये आहे. गाडी ऑन बुक सेकंड ओनर आहे. असं आपण सिंगल ओनर जर बघायला गेलो तर 9 लॅकच्या वर जाते याची कॉस्टिंग.
अच्छा,
ही 875 रेंज आपली आहे. थोडाफार याच्यामध्ये जी पॉसिबिलिटी असेल आपण आपल्या व्ह्युअरसाठी नक्कीच करून देऊ.
माणसां बरोबर.
पॅन महाराष्ट्र लोनची सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुमचा सिबिल स्कोअर 700+ असेल तर आपल्या या नंबरला कॉन्टॅक्ट करून गाडीचे डिटेल मागू शकतात. तुमचे लोनचे डॉक्युमेंट्स आम्हाला शेअर करा. 90% पर्यंत आपण या गाडीवर तुम्हाला लोन करून देऊ शकतो.
बरोबर, म्हणजे 75,000 रुपये भरून 8, हां, बाकी 8 लाख रुपये लोन करू शकता.
75,000 to 80,000 rupees down payment येईल आणि बाकी लोन होऊन जाईल.
8,75,000. 18ची आहे ना ती?
18ची.
18ची XUV 500 आहे सनरूफमध्ये, मॅन्युअलमध्ये. आणि जे लोक XUV घेतात सर, नेहमी मॅन्युअलमध्येच घेतात, प्रिपेअर करतात ऑटोमॅटिक.
हां, सनरूफ मॅन्युअल. मॅन्युअलमध्ये त्याला म्हणजे जे आपल्याला पुश पाहिजे ना, ते मॅन्युअलमध्ये आपल्याला भेटतो.
बरोबर, मॅन्युअलमध्ये पुश पाहिजे तर भरपूर लोक म्हणजे ते त्याप्रमाणे आपण गाडी ठेवलेली आहे.
हां,
आता अर्टिगा आहे sir, high demanded.
Company fitted CNG sir, 2014.
Very good sir.
नेहमीप्रमाणे याची डिमांड एव्हरग्रीन असते. आपण बऱ्याच गाड्या आपल्या व्हिडिओमध्ये सोल्ड आउट केल्या आहे.
बरोबर बरोबर.
आता ही गाडी आपल्याकडे एक आज अवेलेबल आहे, 2014ची कंपनी फिटेड CNG, 79,000 किलोमीटर्सच्या रेंजमध्ये चाललेली, चारही टायर ब्रँड न्यू, ओरिजिनल आणि सर्टिफाईड गाडी आहे. हिची पण जी आपली प्राइस रेंज आज आहे 6,30,000 रुपये.
ओके. अच्छा.
80,000 रुपये डाऊन पेमेंट, बाकी याच्यावर लोनची सुविधा उपलब्ध आहे. म्हणजे आपला सिबिल स्कोअर 700+ असेल तर पॅन महाराष्ट्र आपण या गाडीवर किंवा कुठलाही गाडी जर आपण आज जे व्हिडिओमध्ये बघतात या गाडीवर 75, 80 to 90% पर्यंत आपल्याकडे लोनची सुविधा उपलब्ध आहे.
अच्छा, खूप काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये.
हा,
अर्टिगा 14ची गाडी 6,30,000त लोन आहे त्याच्यावर. अल्टो.
ऑल्टोची डिमांड असते, एव्हरग्रीन डिमांडेड गाडी आपण याला म्हणतो.
बरोबर सर.
एव्हरग्रीन डिमांडमध्ये आपल्याकडे आज जी गाडी अवेलेबल आहे 2016ची, क्लास कंडिशनची, फक्त 26,000 किलोमीटर चाललेली आहे गाडी ही.
हां, Very good sir.
ह्याची जी आपली प्राइस रेंज आहे ती 2.25 लाख रुपयाला आपण आज आपल्या व्ह्युअर्सला आपण देऊन टाकू.
बरोबर.
याच्यामध्ये पण फक्त 25,000 रुपये आपल्याला डाऊन पेमेंट भरायची, बाकी याच्यावर पण लोनची सुविधा उपलब्ध आहे.
चला, 2.25 लाखात अल्टो, टेन्शन फ्री गाडी आहे, नक्की तुम्ही कन्सिडर करावी. स्विफ्ट डिझायर पुन्हा एकदा.
आता परत काय बोलतात आपण, दिल का तुकडा, छोटा तुकडा, म्हणजे आपले महाराष्ट्राचे बरेच कस्टमर आपल्याला फोन करून विचारतात, सर तुकडा आहे का?
बरोबर बरोबर. स्विफ्ट डिझायर आहे का?
तर तुकडा सर आज आपल्याकडे एक नाही, दोन नाही, तीन तीन आहे.
हां हां
2014ची गाडी आहे, सिंगल ओनर, 52,000 किलोमीटर जेन्युन चाललेली.
हां.
फक्त 25,000 रुपये तुम्हाला घेऊन यायचे आणि बाकी आपण लोनची सुविधा तुम्हाला करून या गाडीवर देऊ. हिची जी प्राइस रेंज आपण आज आपल्या व्ह्युअरसाठी ठेवली ती 4 लॅक रुपीज, 4 लाख रुपयामध्ये 2014ची VXI top line variant गाडी आपण देऊ.
चला, VXI Dzire गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, घेऊन जावा 4 लाखात.
मारुतीची Dzire, first owner. आता जर तुम्ही मारुती लवर नसाल तर तुम्हाला मारुती नाही पाहिजे, दुसरा कुठला प्रॉडक्ट पाहिजे, तर बरेच कस्टमर आपल्याकडे विचारतात की हुंडाईमध्ये काय द्या, जर्मनमध्ये काय द्या.
जर्मन गाडी आहे का?
तर आपल्याकडे आज जर्मनमध्ये पण व्हॅल्यू फॉर मनी प्रोडक्ट आपण याला म्हणतो.
बरोबर.
वॉल्स वेगनची एमयू गाडी आहे 2016ची, फर्स्ट ओनर, 48,000 किलोमीटर जेन्युन चाललेली, चार टायर ब्रँड न्यू, 4,50,000 रुपीजच्या रेंजमध्ये आहे.
अच्छा. ओके.
फक्त 35 ते 40 हजार रुपये आपल्याला भरायचे, बाकी याच्यावर पण आपण लोन करून देऊ. एकदम इमॅक्युलेट कंडिशनची गाडी आहे. गाडी तुम्ही येऊन बघू शकतात.
बरोबर.
आपण बेसमेंटला शूट करतो, म्हणजे कधी कधी असं होऊ शकतं की आपली म्हणजे क्लॅरिटी बराबर नसेल तर आपले जे कॉन्टॅक्ट नंबर खाली चालतात याच्यावर आपल्याकडे डे लाईटचे इमेजेस आहे, त्या डे लाईटचे इमेजेस आपण मागून गाडी बघू शकतात.
हां,
मी तर असंच म्हणणार की प्रॅक्टिकली येऊन समोरासमोर गाडी बघा, डिसिजन घ्या. तुमचा कोण एक्सपर्ट असेल, मेकॅनिक असेल, आपल्याकडनं 100% सूट आहे. तुम्ही त्यांना घेऊन बघू शकतात, त्यांच्याकडनं चेक करू शकतात. म्हणजे आपली गाडी सर्टिफाईड आहे, ओरिजिनल आहे, वेल मेंट आहे, ती आपली अश्युरन्स तर आहे, पण तरी पण तुम्ही तुमची अश्युरन्स करून त्याच्यानंतर तुम्ही बाय करा.
चला, होंडा ब्रिओ आहे सर आता.
डॉक्टर रोड सर, आपल्याकडे एक ही ब्रिओ आज अवेलेबल आहे. 2015ची, 33,000 किलोमीटर फक्त चाललेली गाडी आहे.
हां हां हां
हिची आपल्याला आज बंपर क्लोजिंगची प्राइस आपण आज जयदीप भाऊनी आपल्याला म्हटल्याप्रमाणे, म्हणजे नवरात्री आहे, पुढे पुढे दसऱ्याचा सण आहे, त्याच्यानंतर धनतेरस आहे, दिवाळीचा सण येतोय, तर छोटी कॉम्पॅक्ट गाडी आपल्याला सिटीसाठी जर पाहिजे असेल तर 3.25 लाखात आपण 2015ची तुम्हाला होंडाची ब्रिओ देऊन टाकू.
बरोबर सर. चला, फक्त 3.25 लाखात 15ची ब्रिओ देतोय. लक्षात ठेवा मित्रांनो, ही गाडी महाग मिळते मार्केटमध्ये. आता ॲक्सेंट,
त्याच रेंजमध्ये आपल्याकडे आज 2013ची i10 grand पण अवेलेबल आहे.
ग्रँड i10 आहे, सॉरी. हां,
VIP number आहे.
ओ
नंबर आपण हाईड नाही केले, नंबर ओपनच ठेवला. VIP number आहे, फक्त नंबरची कॉस्ट आजच्या दिवसात 1 लाख रुपये आहे.
7,000,
म्हणजे प्राइस वाढली आहे VIP नंबरची, कॉस्टिंग वाढली.
7,000. बरोबर सर.
आता GR आला नवीन जयदीप भाऊ.
हां काय, अच्छा,
हिची प्राइस रेंज जी आज आपली आहे 3,75,000 रुपये.
ओके.
25,000 रुपये डाऊन पेमेंट, बाकी याच्यावर पण लोनची सुविधा उपलब्ध. 13ची i10 grand Magna model आहे.
चला, ग्रँड i10 आहे, 13ची गाडी 3,75,000त घेऊन जावा आणि VIP number आहे, 7000 मिळत नाही कुठे. आता सँट्रो.
जसं आपण आधी बघितली सर गाडी, सेंट्रो कमी बजेटमध्ये होती, मीडियम बजेटमध्ये ऑल्टो होती.
बरोबर, हां,
असंच आपल्याकडे 2011ची पेट्रोलमध्ये GLS model Santro available आहे.
ओके,
ही पण सिंगल ओनर, एकदम क्लास कंडिशनची गाडी आहे.
बरोबर सर.
हिची पण जी प्राइस रेंज सर, आज आपण ऑन काउंटर तर प्राइस रेंज जास्त आहे, पण आपण आता व्हिडिओ जेव्हा शूट करतो तेव्हा आपला मत असा असतो की आपला कस्टमर जे व्ह्युअर्स आपले जे आहे ते आपला व्हिडिओ बघतात, तर त्यांना आपण बेस्ट प्राईसमध्ये ही गाडी द्यावी. तर हिची आपली जी फायनल क्लोजिंग प्राइस आहे ती 1,80,000 रुपयामध्ये आपण याला क्लोज करून देऊ.
चला, 11ची गाडी सँट्रो 1,80,000त देतोय कमी बजेटमध्ये. आता ॲक्सेंट आहे, white colour.
आता सर, व्हाईट कलरमध्ये ॲक्सेंट, ती पण top line variant, SX model, 2014, फर्स्ट ओनर गाडी आहे, क्लास कंडिशनची गाडी आहे ही पण.
Okay, very good sir. अच्छा, बरोबर सर,
हिची पण जी प्राइस आणि 60,000 किलोमीटर फक्त चाललेले जर तुम्ही बघत असाल तर.
व्हेरी गुड सर, खूपच छान.
हिची जी आपली क्लोजिंग प्राइस आहे 3,75,000 आपण ही पण गाडी देऊन टाकू. फक्त 25,000 भरा आणि बाकी लोन करून गाडी घेऊन जावा.
चला, 3,75,000 घेऊन जावा ॲक्सेंट.
आता तुकडामध्ये आपल्याकडे एक वस्तू आज एक अवेलेबल आहे, फक्त मॉडेल थोडा खालचा आहे, 12चा मॉडेल आहे.
स्विफ्ट डिझायर.
म्हणजे कमी बजेटमध्ये त्यांना म्हणजे कुठला ना स्विफ्ट डिझायर हवी असेल तर आपल्याकडे ती पण आज अवेलेबल आहे. हिची जी क्लोजिंग प्राइस आज आपण ठेवली आहे व्हिडिओमध्ये, फक्त आणि फक्त 3,35,000ला आपण ही गाडी पण देऊन टाकू.
चला, फक्त 12ची गाडी 3,35,000, स्विफ्ट डिझायर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. आता वॅगनर आहे सर.
वॅगनार सर आपल्याकडे 2017ची अवेलेबल आहे, 2010ची, तीन चार वॅगनार अवेलेबल आहे आज या व्हिडिओमध्ये.
हां, ओके,
लास्ट टाइम आपल्याकडे सात वॅगनार होती.
बरोबर सर.
आपल्या व्ह्युअर्सनी बऱ्याच त्या गाड्या या गणपतीच्या सणात परचेस केली आपल्याकडनं.
वॅगनर गाडी राहत नाही सर मार्केटमध्ये, खूप विकली पण जाते.
फास्ट मुवमेंट आयटम आहे.
बरोबर
वॅगनार सांगा, स्विफ्ट सांगा, डिझायर सांगा, हे सगळे रनिंग प्रोडक्ट्स आहे.
बरोबर, रनिंग प्रोडक्ट आहेत. हां,
आणि आपला नेहमीप्रमाणे मत असा असतो की सर, कुठल्याही कस्टमरला गाडी द्यायची तर त्यांना चांगली द्यायची, कारण कोणाचा हार्ड अर्न मनी आहे तर चांगली वस्तूला त्यांच्या पैसे इन्व्हेस्ट झाले पाहिजे.
चांगली द्यायची. बरोबर बरोबर.
17ची गाडी 3,75,000, 3,75,000 रुपयाला.
हां हां
17ची VXI top line variant गाडी आहे.
ओके, प्युअर पेट्रोल गाडी आहे, घेऊन जावा 3,75,000.
निराश नका होऊ, माझ्याकडे 2 लाखाच्या बजेटमध्ये पण वॅगनार आहे. 2 मिनटं व्हिडिओमध्ये थांबा, मी तुम्हाला ती पण गाडी दाखवतो.
चला, SX4.
Running प्रोडक्टमध्ये जर आपण बघत असाल तर कमी बजेटमध्ये डिझेलचे ऑप्शन बरेच कमी आहे मार्केटला जर आपण बघत असाल तर त्या हिशोबाने आपल्याकडे एक 2012ची SX4 diesel ZDI model available आहे, फक्त आणि फक्त 3,65,000ला.
हां, बरोबर सर. अच्छा,
3,65,000 रुपयाला आपल्याकडे SX4 diesel ZDI top line variant available आहे.
चला, डिझेल गाडी देतोय 3,65,000 आहे SX4.
कमी बजेटमध्ये जयदीप आपल्याकडे बरेच ऑप्शन आज अवेलेबल आहे या व्हिडिओमध्ये.
हो, बरोबर सर,
म्हणजे वर्षाचा एंड पण होणार आहे 1-2 महिन्यात.
एक्झॅक्टली.
बऱ्याच कस्टमरचा माइंडसेट असा असतो की वर्ष होणार, आणखीन एक वर्ष जुनी गाडी होणार. म्हणजे आज लास्ट 5 वर्षाचा रेकॉर्ड आहे की जे वर्षात जुनी गाड्या आहे त्यांची व्हॅल्यू वाढत चालली आहे.
बरोबर
जर तुम्ही डेटा काढून बघत असाल ना, कारण नवीन गाड्यांची प्राइस दर वर्षात वाढून जाते, म्हणून जुनी गाड्याची प्राइस जी आहे ती स्टँडर्ड राहते.
बरोबर बरोबर, वाढतायत, बरोबर.
2011ची टोयोटाची इटिओस आपल्याकडे अवेलेबल आहे 2,25,000 रुपयाला.
हां, चला,
डिक्कीवाली गाडी कमी बजेटमध्ये कोणाला पाहिजे असेल तर आपल्याकडे एक गाडी अवेलेबल आहे.
2.25 लाखात टोयोटाची गाडी देतोय इटिओस. आता पुन्हा एकदा वॅगनर उभी आहे सर. आता
वॅगनार जयदीप भाऊ 2010ची पेट्रोल गाडी आहे.
10ची गाडी.
10ची पेट्रोल.
ओ,
कंडिशन तुम्ही बघणार तर एकदम इमॅक्युलेट कंडिशन गाडी आहे.
10ची तर खरंच वाटत नाही गाडी.
Well maintain, tyre, mechanical, body line सगळं एकदम व्यवस्थित. म्हणजे कुठली लो बजेट गाडी पण असेल आपल्याकडे तर तिची तुम्हाला कंडिशन सर्टिफाईड असेल तरच आम्ही तुम्हाला ही गाडी देणार, नाही तर आम्ही तुम्हाला सरळ सांगणार की आमच्याकडे ही वस्तू अवेलेबल नाही. कारण तुमची हार्ड अर्न मनी कुठे रॉंग ठिकाणावर इन्व्हेस्ट नाही झाले पाहिजे.
ओके, बरोबर सर.
2 लाखाच्या रेंजमध्ये ही गाडी मी तुम्हाला देणार सर. याच्यामध्ये तुम्हाला टोटल जे आपले पॅकेज आहे त्याच्यामध्ये ॲडिशनल काही चार्जेस तुम्हाला द्यायची नाही. मी तर असं म्हणणं, गाडी या समोर बघा, त्याच्यानंतर आपण डिसिजन घेऊन याला बाय करू शकता.
चला, इन्शुरन्स ट्रान्सफर सर करून देणार, फक्त टोटल करून देणार.
टोटल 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 पॅकेज आहे.
फक्त 2 लाख रुपये आणायचे आहेत. सगळं गाड्यांवर पॅकेज किंमत असणार आहे. आहे आता आपल्याकडे पुन्हा एकदा WagonR.
WagonR company fitted CNG, नेहमीप्रमाणे डिमांडेड गाडी असते ही.
अच्छा, बरोबर सर,
लास्ट टायमाला 3 होती, आता एक ओनली 1 राहिली आहे.
एक राहिली आता.
2015ची सिंगल ओनर गाडी आहे. हिची पण जी प्राइस आहे आपली व्ह्युअरसाठी जी आहे 3,50,000 रुपयाला आहे.
हां, ओके,
25,000 रुपये भरायचे आणि WagonR company fitted CNG घेऊन जायची. 2 रुपये याची सर्व्हिस कॉस्ट आपल्याला पडते. लोकल वापरायला असेल तर 2 रुपये किलोमीटरमध्ये आपण याला घेऊन फिरू शकतो.
बरोबर.
जसं बाईकवर तुम्ही पेट्रोल टाकतात तसं या गाडीमध्ये फॅमिलीला घेऊन फिरू शकतात.
एक्झॅक्टली 3.5 लाखात कंपनी CNG WagonR आहे. 15ची गाडी असणार आहे ही. आता आहे आपली शेवटची गाडी ग्रँड i10.
सर Grand i10 2014, 14 म्हणजे पण ॲस्टा टॉप लाईन व्हेरियंट, सर्वात टॉप मॉडेल, 3,95,000, 3,95,000 रुपीजला आपण ऑटोमॅटिक गाडी देऊ.
अच्छा अच्छा, ओके, बरोबर सर.
लो बजेटमध्ये चांगली वस्तू ज्याला आपण म्हणतो CVT model, ही CVT model gearbox आहे. CVT one of the best successful product आहे.
सक्सेसफुल स्मूथ गिअरबॉक्स आहे.
हां, म्हणजे असं तर AMT पण आपल्याला भेटेल, पण AMTच्या परफॉर्मन्स आणि याच्या परफॉर्मन्स याची ग्रेड पुढे वाढते.
बरोबर. CVT ट्रान्समिशनमध्ये ऑटोमॅटिकमध्ये ग्रँड i10 3,95,000.
95,000.
तर मित्रांनो, हा सर्व स्टॉक आहे जो तुम्हाला मिळतो ट्रेंड्स कार वाशी नवी मुंबईमध्ये. सरांचा नंबर आणि इकडचा ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. कोणती गाडी आवडली असेल तर लगेच सरांना फोन करा आणि ते व्हिजिट करा. बरोबर सर?
काही गाडी मिस झाली असेल तर आपल्या चॅनलला जयदीप भावांचा लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
धन्यवाद.
कारण होऊ शकतं की या व्हिडिओला जर आपण ती गाडी तुम्हाला नाही प्रोव्हाइड करू शकलो किंवा तुम्ही आले त्या गाडी सोल्ड आउट झाली तर पुढच्या व्हिडिओला आपल्याला प्रयत्न असेल नक्कीच ती गाडी आपण तुम्हाला प्रोव्हाइड करू.
बरोबर.
सर्व आपल्या व्ह्युअर्सला, सगळं आपल्या हॅपी कस्टमर्सला दसऱ्याची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असाच आपला व्हिडिओ बघत राहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. जय महाराष्ट्र.